याच्यात आदरणीय <clears throat> Sanjay दादांना बोलायचं आहे, पण दोन मुद्दे खूप महत्वाचे आपण बोललात. मराठा आरक्षणासाठी खिंडे रोडातल्या सगळ्या तरुणांनी प्रचंड अशा पद्धतीचा उठाव केला होता आणि मला खूप अभिमान वाटतोय की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मराठा आरक्षणासाठी काम केले जे काय हाताच्या बोटावर मोजता येतील असे आमदार होते, त्यातला एक आमदार म्हणजे मी तुमचा सगळ्यांचा आमदार आहे. ज्या वेळेला पहिल्यांदा या सगळ्या एकूण सगळ्या कामकाजामध्ये ज्या पद्धतीनं पहिला उठाव सुरू झाला, त्या सगळ्या उठावामध्ये एकूण आरक्षणाच्या वेळेला अगदी सरकारच्या उलटं जाऊन विधानसभेच्या समोर ज्या पद्धतीनं आंदोलन केलं आणि मला सुद्धा अटक केली. उद्धव ठाकरे साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे साहेब नाही, देवेंद्र फडणवीस साहेब होते. पण त्यावेळेला सुद्धा त्या सगळ्यांचा रोष डावलून कुठल्याही परिस्थितीत समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून आपण काम करत गेलो. दुसऱ्या टप्प्यामध्ये आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असताना सुद्धा या सगळ्यासाठी सगळ्या पक्षांनी खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले, पण दुर्दैवानं कोर्टात आमच्या उलट इतक्या तलवारी घेऊन बसलेले लोक होते. सगळ्यांना देताना कोणीच आम्ही कधी आक्षेप घेतला नाही, परंतु आम्ही दिग्गज असे जे काही वकील लावलेले होते त्याच्यामुळं तो हायकोर्टात टिकलं नाही, सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. यानंतर जो काही एकूण प्रचंड सगळ्या मराठा समाजाचा आक्रोश झाला, आपण सगळ्यांनी सुद्धा सगळे जे काही धोरण घेतलं, राज्यभर आंदोलनाचा आगडोंब उसळला आणि त्याच्यानंतर सुद्धा सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्राच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर जाऊन शपथ घेतली आणि ती शपथ सार्थ ठरवली आणि 10% आरक्षणाचा निर्णय घेतला. तुम्ही म्हटलेला जो दुसरा मुद्दा आहे तो अत्यंत महत्वाचा आहे की 10% घेतलं त्याच्यामध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने एका बाजूला EWS आणि दुसऱ्या बाजूला ESBC या दोन्हींच्या माध्यमातून त्याचा लाभ आपल्याला होणार आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं कायद्याच्या सगळ्या कसोटी, विशेषतः मागासवर्गीय आयोगाची स्थापनाच यापूर्वी झाली नव्हती. मागासवर्गीय आयोगाची स्थापना झाली, त्यातले जे अडचणीचे मुद्दे होते त्या सगळ्या लोकांना बाजूला काढलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे आरक्षण आपण दिलंय. कोणत्याही किमतीवर हे आरक्षण टिकणारच अशा पद्धतीची भूमिका घेऊनच आपण केलंय. समोरच्या बाजूला किती काम केलंय आणि केवळ मुख्यमंत्र्यांनी नाही तर त्यांच्याबरोबर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील आणि सगळ्याच राज्यातले सगळेच्या सगळे आमदार, खासदार, मंत्री, संत्री सगळ्यांनी मिळून समाजासाठी खूप मोठं काम केलं. एक किस्सा फक्त मी मुद्दाम आपल्याला सांगतो की जो किस्सा खूप माझ्यासाठी दादा अभिमानाचा आहे. ज्या दिवशी मराठा समाजाच्या आरक्षणातल्या मुलांच्या नोकऱ्या जात होत्या, ज्या पद्धतीनं त्याच्यासाठी आरडून उसळत होता, त्यावेळी स्पेशल ऑर्डर करून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या सगळ्या पोरांच्यासाठी एक नवीन सर्क्युलर काढलं. एकाच दिवसात 1300 लोकांची ऑर्डर आम्ही काढली. ऑर्डर काढत असताना एका बाजूला लॉ अँड ज्युडिशियरीचे सेक्रेटरी म्हणजे विधिवन्यायचे जे हायकोर्टचे जज असतात ते मला म्हणत होते की टिकणारच नाही, तुमचं डोकं फिरल्यासारखं करता. आता मुख्यमंत्र्यांना कोणी सांगायचं? मुख्यमंत्र्यांनी सांगितलं टिकू दे अथवा नाही टिकू दे, पण आज आमच्या पोरांना नोकरीचं पत्र घेऊनच लावून द्यायचं आहे. तुम्हाला सांगतो, अनेक वर्षे जी काही आमची मराठा आरक्षणातल्या पिचलेली मुलं होती ती सगळीच्या सगळी मुलं इतकी खुश होती. त्या दिवशी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं. मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केल्यानंतर ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये आंदोलनात काम केलं त्या
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.